मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 7,74,000 महिलांना प्रति महिना फक्त 500 रुपये दिले जाणार आहेत. याबद्दलची माहिती महिला व बालविकास विभाग मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. आता अनेक महिलांच्या हप्त्यात 1000 रुपयांची कपात या महिन्यापासून म्हणजेच हा नियम लागू करण्यात आलेला आहे. आता कोणत्या महिला यामध्ये असणार आहेत याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल नोटिफिकेशनला नक्की क्लिक करा आणि आजच्या या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या. बघा मित्रांनो, दिनांक 28 जून 2024 व दिनांक 23 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. आणि आता या ठिकाणी समजून घ्या, ज्या लाडक्या बहिणींना पूर्वी कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना प्रति महिना 1500 रुपये दिले जात आहेत. इतर शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपयेपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. आता मित्रांनो, 1500 रुपयांचा जो फरक आहे, कोणत्या महिला यामध्ये 500 रुपयासाठी पात्र ठरणार आहेत आणि कोणत्या महिला या ठिकाणी 1500 रुपयांचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा मित्रांनो, त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाची या ठिकाणी जी रक्कम आहे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. आणि आता यामध्ये किती महिला अपात्र झालेल्या आहेत, म्हणजे 1500 रुपयाचा लाभ घेण्यासाठी पात्र राहणार नाहीत. 7,74,148 महिलांना फक्त 500 रुपये दिले जाणार आहेत प्रति महिन्यासाठी. यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे प्रति महिना म्हणजेच वर्षाला 12,000 रुपये मिळत आहेत ते 12,000 रुपये मायनस करून जी उर्वरित रक्कम आहे 500 रुपयांची ती या लाभार्थ्यांना दिली जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रिया ही दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबाबत स्पष्टीकरण मी स्वतः म्हणजे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिली असून विधिमंडळाच्या कामकाजात त्यांची नोंद आहे. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार करणाऱ्या विरोधकांची एकतर प्रशासकीय आकलन कच्चे असतील किंवा जे आम्ही 1500 रुपये प्रति महिना लाडक्या बहिणींना देत आहोत हे त्यांना व्यवस्थित वाटत नाहीत, अशी सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे माहिती नमूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील एखादी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर लाभ घेत असेल आणि यामध्ये PM किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी योजनेचे जर पैसे त्या महिलेला मिळत असतील तर आता इथून पुढे त्या महिलेला प्रति महिना फक्त 500 रुपये दिले जाणार आहेत, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल नोटिफिकेशनला नक्की क्लिक करा. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.